नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी आणि एक महत्त्वाचा अपडेट देणार आहे. ज्यांनी अर्ज केले आहेत, ज्यांचे अर्ज सक्सेसफुली झाले आहेत, त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी काय शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण गेले 15-20 दिवस झालं पाहत आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये भरपूर महिला अर्ज करत आहेत आणि ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्यासाठी आनंदाची आणि एक महत्त्वाची बातमी आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या 19 ऑगस्ट 2024 रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये 2 हप्ते महिना 1500 रुपये जो शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये महिलांना देण्याचं ठरवलं आहे तो महिना 1500 रुपये येत्या 19 ऑगस्ट या तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे पैसे एकाच वेळेस त्यांच्या बँक खात्यामध्ये शासन टाकणार आहे. शासनाने असा निर्णय घेतला आहे की 19 ऑगस्ट 2024 रोजी ज्या महिलांनी अर्ज केले आहे आणि ज्या महिला त्या अर्जासाठी पात्र झाल्या आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पेमेंट जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपण दिलेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट द्यायला विसरू नका मित्रांनो. सरळ, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करत आहे मित्रांनो. धन्यवाद.